नमस्कार. आजच्या ठळक बातम्या. दिव्यांग वृद्ध निराधार मित्रमंडळ महाराष्ट्र संस्थापक अध्यक्ष चंपतराव डाकोरे पाटील कुंचेलीकर यांच्या नेतृत्वाखाली मुखेड येथील तहसीलदार व गट विकास अधिकारी यांना निवेदनातील प्रश्न पंधरा दिवसात न सुटल्यास पूर्वसूचना न देता दिव्यांग वृद्ध निराधार आंदोलन करण्याचा इशारा निवेदनाद्वारे देण्यात आला. नांदेड दिव्यांग वृद्ध निराधार मित्रमंडळ महाराष्ट्र संस्थापक अध्यक्ष चंपतराव डाकोरे पाटील यांच्या नेतृत्वाखाली शासन प्रशासन जागे करण्यासाठी अनेक निवेदनं, मोर्चे, आंदोलनं करून न्याय हक्क मिळत नसल्यामुळे पुन्हा प्रशासन जागे करण्यासाठी नांदेड जिल्ह्यातील सर्व तहसीलदार, सर्व गटविकास अधिकारी यांना नांदेड यांना डाकोरे पाटील यांच्या शिष्टमंडळासोबत भेट घेऊन मा माननीय माजी जिल्हाधिकारी अभिजित राऊत साहेब नांदेड यांनी संबंधित अधिकारी व दिव्यांग संघटनेचे संस्थापक अध्यक्ष चंपतराव डाकोरे पाटील यांच्या शिष्टमंडळासोबत सात वेळा बैठक घेऊन बैठकीत निर्देश व आदेश देऊन तहसीलदार, गटविकास अधिकारी, संबंधित अधिकारी, जिल्हाधिकारी यांच्या निर्देश व आदेशाला केराची टोपली का दाखवण्यात आली याबद्दल विचारणा करण्यासाठी व पुढील आंदोलनाचा इशारा देण्यासाठी दिनांक पाच मार्च दोन हजार पंचवीस रोजी तहसीलदार, गटविकास अधिकारी यांना भेटून चर्चा करून निवेदन देण्यात आले. दिव्यांग वृद्ध निराधारचे प्रश्न सोडवण्यासाठी आदेशित करून न्याय हक्क देण्याचे आदेश देण्यात येतील असे आश्वासन माननीय तहसीलदार आणि गटविकास अधिकारी यांनी दिलेले आहेत. परंतु मुदतीत न सुटल्यास दिव्यांग वृद्ध निराधार मित्रमंडळ महाराष्ट्र संस्थापक अध्यक्ष चंपतराव डाकोरे पाटील कुंचेलीकर यांच्या नेतृत्वाखाली कोणतीही पूर्वसूचना न देता तहसीलदार आणि गट विकास अधिकारी यांच्या दालनामध्ये आंदोलन करण्याचा इशारा या निवेदनाद्वारे देण्यात आलेला आहे. या शिष्टमंडळात चंपतराव डाकोरे पाटील, मुखेड तालुकाध्यक्ष मखदूम शेख, हेमंत पाटील, दत्तात्रय सोनकांबळे, रणजित पाटील, बाबू फुलारी, वैजनाथ आळे, मानसिंग वडजे, माधव गोजेगावे, अशोक बंडप्पा, हनुमंत हेळगिरे, नामदेव झाडे, संतोष हेळगिरे, लक्ष्मीबाई लंगोटे, कमलाबाई भंडारे, रेणुकाबाई पंदनवाड, शेवंताबाई वाघमारे, पार्वतीबाई, राधाबाई, सजाबाई उमाटे इत्यादी कार्यकर्ते उपस्थित होते, असे प्रसिद्धी पत्रक या यूट्यूब चॅनलद्वारे शासन प्रशासनाला जागे करण्यासाठी सर्व सोशल मीडिया प्रेमींनी जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करून दिव्यांग वृद्ध निराधारांना, दीनदुबळ्यांना न्याय हक्क मिळावा आणि या कुंभकर्ण शासन प्रशासनाला जागे करण्यासाठी आपण सर्वांनी सहकार्य म्हणून हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करावा आणि दिव्यांग वृद्ध निराधारांच्या चळवळीला आपण सर्वांनी सहकार्य करावे, असे आवाहन दिव्यांग वृद्ध निराधार मित्र मंडळ महाराष्ट्र या संघटनेच्या वतीने करण्यात येत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.